नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपण खाणार आहोत मिसळपाव, ते पण फक्त नव्याण्णव रुपयामध्ये अनलिमिटेड. तर या हॉटेलमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो पाहायला मिळतो. तर चला मंडळी, पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथली बैठक व्यवस्था, इथली मिसळ आणि मिसळची क्वालिटी कशी आहे ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही आहे बैठक व्यवस्था आणि इकडे हा असा काही त्यांच्या किचनचा सेटअप आहे, बघू शकता. तर आता आपण नव्याण्णवमध्ये अनलिमिटेडवाली मिसळ ऑर्डर केलेली आहे. तर आता आपली मिसळ आलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हरायटी आणि क्वांटिटी कशी आहे. तर ही मिसळ अनलिमिटेड आहे आणि तेही फक्त नव्याण्णवमध्ये. आणि त्याचबरोबर क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्हीही उत्कृष्ट आहे. तर तुम्हीसुद्धा ही मिसळ एकदा नक्की ट्राय करून बघू शकता. तर हे हॉटेल पुण्यातील पिंपरी चिंचवडमधील पुणे आळंदी रोडवरील चऱ्होली फाटा P M P L bus स्टॉपच्या अगदी समोरच, पाटील मिसळ हाऊस. धन्यवाद.